देशाचे गृहमंत्री तथा सहकार मंत्री उद्या शिर्डी दौऱ्यावर येत असून त्यांचं काकडी विमानतळावर रात्री 10 वाजता आगमन होणार आहे. त्यानंतर ते विमानतळावरून शिर्डीकडे रवाना होतील. त्यांचं शिर्डीतील हॉटेल सन अँड सँड या पंचतारांकित हॉटेलमध्ये मुक्काम होणार असून त्यांच्या स्वागतासाठी जोरदार तयारी करण्यात आली असून सर्व शिर्डी भगवीमय करण्यात आली आहे. प्रामुख्याने ते ज्या मार्गावरून जात आहेत तो शिर्डी पोलीस स्टेशन ते हॉटेल सन अँड सँड हा मार्ग मोठे कटआउट, बॅनर, झेंडे आदींनी जोरदार तयारी करण्यात आली आहे. त्यांचा मुक्काम शिर्डीतील पंचतारांकित हॉटेल सन अँड सँडमध्ये होणार असल्याने या परिसराला छावणीचे स्वरूप प्राप्त झाले. बंदोबस्तासाठी सुमारे 500 पोलीस तैनात करण्यात आले असून जागोजागी नो पार्किंग झोन तसेच प्रमुख रस्त्यावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. प्रत्येक नाक्यावर पोलीस दिसत असून शिर्डी साई नगरीला छावणीचे स्वरूप प्राप्त झाले. रात्रीचा मुक्काम केल्यानंतर ते सकाळी साई समाधी मंदिरात दर्शन घेणार असून त्यानंतर ते लोणीकडे प्रयाण करणार आहेत. त्यांच्या या दौऱ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अशोक दुशिंग यांनी. पाहुयात.
ज्या ठिकाणी देशाचे गृहमंत्री तथा सहकार मंत्री नामदार अमितभाई शहा यांचं काही तासापूर्वी या ठिकाणी आगमन होणार आहे. हे येथील पंचतारांकित हॉटेल सन अँड सँड आहेत. या सन अँड सँड हॉटेलमध्ये नामदार शहा यांच्या समेत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, सभापती राम शिंदे, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन साहेब, रवींद्र चव्हाण यांच्या स्वागतासाठी हे हॉटेल सज्ज झाले आहेत. या ठिकाणी त्यांचा 10 वाजता या ठिकाणी त्यांचं आगमन होणार आहे आणि त्यानंतर ते रात्रभर या ठिकाणी मुक्काम करून उद्या लोणीच्या दिशेने निघणार आहेत. त्यामुळे या परिसराला संपूर्ण भगवेमय करण्यात आले असून या ठिकाणी मोठमोठे कटआउट्स लावून त्यांचे स्वागताची जोरदार जय्यत तयारी सुरू आहे. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी अशोक दुशिंग, शिर्डी.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.